ही सत्य घटना आहे. आपण बघ, आता ती उत्तर प्रदेशमध्ये घडत आहे, बहराइच जिल्ह्यामध्ये. आपण बघ बरेच पिक्चर वगैरे पाहिले आहेत, सिरियल वगैरे, नाटकं व कहाण्या वाचल्या आहे. आदमखोर भेडिया, नरभक्षक भेडिया. भेडिया म्हणजे कोल्हा आपल्या भाषेत, आपल्या मराठी भाषेत त्याला म्हणतात लांडगा, सॉरी लांडगा म्हणतात. कोल्हा लहान राहतो, लांडगा कोल्ह्यापेक्षा मोठा लांडगा. लांडगा चतुर पण असतो आणि आक्रमक पण असतो, आपल्याला ते माहिती आहे. आणि असंच आता उत्तर प्रदेश बहराइचमध्ये घ घडत आहे. सहा लांडग्यांचा एक ग्रुप होता, त्याने दोन महिन्यात जवळजवळ नऊ लोकांना मारलं. त्या नऊ लोकांपैकी एक लेडीज होती आणि आठ हे लहान मुलं होते. त्याच्यापैकी चार वन विभागाने पकडले, दोन अजून मोकळे आहेत. पण हा लांडगा प्राणी कोणत्याही वातावरणात ॲडजस्ट होऊ शकतो. तो तुम्हाला त्या ब बर्फाच्या याच्यामध्ये बी सापडेल, वाळवंटात पण सापडेल, ॲडजस्ट होऊन जातो तो लांडगा. आक्रमक राहतो, मी सांगितलं. मोठमोठ्या प्राण्यांना सुद्धा तो मारू शकतो. भारतामध्ये पंचवीस ते तीस हजार लांडगे आहेत जवळपास, पण ते कमी आहेत या लोकसंख्येच्या मानाने, करोडो लोकसंख्येच्या मानाने पंचवीस तीस हजार लांडगे कमी आहेत. हे बघ, अशा घटना फार क्वचित घडतात. मी आता सांगितलं, त्यांनी मारलं, त्यांच्यापैकी चार पकडले गेले आणि दोन अजून मोकळे आहेत. वन विभाग रात्रंदिवस जागून काळजी घेते, सर्व पोलीस विभाग, वन विभाग त्यांना शोधते. हे बघ, अशा घटना दुर्मिळ असतात. याचा अर्थ असा नाही प्राणी वाईट राहतात, ते माणसांना मारतात, त्यांचे अन्न त्यांना मिळत नाही, ते हरिण वगैरे दुसऱ्या भागात चालले जातात, ना इलाजाने भुकेमुळे ते असे हल्ले करतात. आपण जंगलांवर किती अतिक्रमण केलं आहे, त्यांना मोकळी जागाच राहू दिली नाही, तर ते भुकेमुळे असे आक्रमण करतात. ते तसे र-, माणसाच्या रस्त्याला जात नाहीत. हे बघ, प्राण्यांना मारणं, त्यांना त्रास देणं, टॉर्चर करणं सर्व गुन्हे आहेत. त्या त्यांच्या अव-, अवयवांपासून बनलेल्या वस्तू वापरणं, इम्पोर्ट एक्सपोर्ट करणं भयानक गुन्हे आहेत. जेल होऊ शकते, दंड होऊ शकतो. भारतीय वन अधिनियमनुसार, भारतीय वन कायद्यानुसार तुम्हाला दंड होऊ शकतो, जेल पण होऊ शकते. त्याच्यामुळे असे काही कृत्य करू नका. तुम्हाला प्राणी पक्ष्यांपासून काही त्रास असेल ना, वन विभागाच्या प्रत्येक इथं कार्यालय राहतं, आमच्या इथं वे कॉन्टॅक्ट करा, ते एकशे एक टक्के मदतीला येतात आणि सोल्युशन देतात. तुम्ही काही केलं तर गुन्हा ठरतो. आता मी मागे एक मूर्ख माणूस पाहिला होता, तो मोराला मारून त्याची कडी बनवत होता. काही सर डोकं आहे का नाही या लोकांना? तर असा मूर्खपणा, सायकोपणा दाखवू नका तुम्ही. प्राण्यांवर प्रेम आणि दया करा, ते निसर्गाचे मुख्य भाग असतात. आता ते ह कोल्हे वगैरे आहेत तर ते हरिण वगैरे त्यांना मारून खातात, नाही तर हरिण आणि त्यांनी पूर्ण धान्य खाऊन टाकलं असतं आपलं. आपल्या धान्यच खायला राहिलं नसतं शेतीमधलं, हरिण काळवीट यांनी. तर प्रत्येक प्राणी निसर्गाच्या महत्त्वाचा भाग राहतो. नाही इलाजाने अशा दुर्मिळ घटना होतात, नेहमीच्या होत नाही, दुर्मिळ घट घटना होतात. मी तुम्हाला सांगितलं, प्राणी कोणाला घाबरतात तुम्हाला माहिती आहे?
पण प्राण्यांशी जर सामना झाला, आपण तर जंगलात जात नाही सहसा, पण तुम्हाला सांगून ठेवतो एक जनरल नॉलेज, प्राण्यांशी सामना झाला तर I to I ठेवायचं कॉन्टॅक्ट, पळायचं नाही, ते अटॅक करतात. प्राणी आग, फटाके, मोठा आवाज यांना घाबरतात, त्यामुळे मोठा आवाज करा. प्राण्यांशी सामना झालाच किंवा एक जनरल नॉलेज म्हणून सांगून ठेवतो, जास्तीत जास्त शेअर करा, लोकांनी माहिती सांगा की प्राण्यांना त्रास देणं, त्यांना सतावणं विनाकारण गुन्हा आहे, जेल आणि दंड दोन्ही होऊ शकतात. काही अडचण असेल तर वन विभागाशी कॉन्टॅक्ट करा. निसर्गाच्या तो निसर्ग चक्राच्या, निसर्ग साखळीच्या तो भाग आहेत, ते प्राणी आहेत म्हणून आपण पृथ्वीवर आहेत, ते प्राणी आहेत म्हणून आहेत. प्राणी राहिले नसते आपण सुद्धा राहिलो नसतो, हे लक्षात ठेवा. प्राणी राहणार नाही तर आपण सुद्धा राहणार नाही, झाडं राहणार नाही, प्राणी राहणार नाही. त्यांच्या धाकाने लोक जंगलात जात नाही, वाघ सिंह यांच्या धाकाने, नाही तर सर्व झाडं तोडून टाकले असते. तर निसर्गाच्या ते महत्त्वाचा भाग आहे, जास्तीत जास्त शेअर करा, लोकांमध्ये जागृती पसरवा. हा व्हिडिओ जागृतीसाठी पसरवण्यात आला आणि ही सत्य घटना आहे. आपण आतापर्यंत पिक्चर वगैरे पाहत होतो, पण ही सत्य घटना आहे. तर ते दोन पकडले जावे लवकरात लवकर ही अपेक्षा आहे आणि अशा घटना होऊ नये. शेअर करा, तुम्हाला माहिती आवडल्यास सबस्क्राईब करा. प्राण्यांवर प्रेम करा, निसर्गावर. धन्यवाद.